काय नाही इथं काय सोशल मीडियावर धडका लागले.
लोक आहेत या ठिकाणी आलेले आहेत आणि आता संध्याकाळच्या बारा वाजले देखील ह्या ठिकाणी लोक येत आहेत आणि बघतात की नगरपालिकेमध्ये आता काय बोर्ड लावलेला आहे का की वीस डिसेंबरला निवडणुका होत आहेत वगैरे. आता सध्याला बऱ्याच जण उमेदवाराचे बऱ्याच जणांचं स्टेटस आहेत की ते स्टेटस असं आहेत की वीस डिसेंबरला निवडणुका अ, जाहीर झालेल्या आहेत असं अ, या ठिकाणी अ, अ, स्टेटसमध्ये दिसतंय वगैरे. परंतु खरंच झालं आहे का अजून लोकांमध्ये संभ्रमाचं वातावरण असल्यामुळं काही लोक या ठिकाणी येऊन अ, बघत होते की बाबा की हे खरंच आहे का, कारण की जे उमेदवारांनी जे प्रचार केलेला आहे रात्रंदिवस जाऊन प्रत्येक घरती होम टू होम प्रचार केलेला आहे आणि ह्याच्या अनुषंगाने नेमकं आता काय होणार, कारण की ही मेहनत वाया जाणार का अशीही लोकांमध्ये शंका असल्यामुळं जे काय सभा जे काय सभा होणार होत्या, काय ज सभेचं अ, उद्या जे काय संध्याकाळी पाच सहा वाजता जे त्यांचं काय सभेचं टायमिंग होतं तर त्याच्यामुळे देखील सगळ्या गो- गोष्टी विस्कळीत झालेल्या आहेत. आणि आपण सध्या बघत आहे की मंगळवेढा नगरपालिकेपाशी आहोत आणि तुम्ही बघितलं असाल की काही लोक येऊन ह्या ठिकाणी चौकशी करत होते की बाबा ही खरंच आहे का काय आहे, की लोकांमध्ये लोकांना स- अक्षरशः झोप नाही आहे आणि त्याच्यामुळं <clears throat> या आ- आयोगाने का निर्णय घेतला, कसा निर्णय घेतला हे उद्याच्याला अ, स्पष्ट होईल. आणि अशा अशाच संदर्भामध्ये आपण अ, इथं आलेलो आहोत. संध्याकाळच्या बारा वाजलेले आहेत, तर अ, हे आपण अपडेट देतोय आणि उद्या ह्याच्या संदर्भात आपण अपडेट देणार आहे.